ओम श्री लक्ष्मी महात्म्य. नमस्ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री लक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया. स्मरुनी त्या पवित्र पायांना चित्तशुद्धी झाली. थोर ऋषी मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुनी त्यांसी नमन विनवी मिलिंद माधव. ऐका ऐकता ऐका भक्तजन, लक्ष्मी लक्ष्मी व्रत करीतो कथन, ते आचरितांना होईल प्रसन्न लक्ष्मी माता तुम्हावरी. युगात युग द्वापर श्रेष्ठ, देश पवित्र सौराष्ट्र, तेथे घडली जी गोष्ट तीच आता ऐकावी. त्या सौराष्ट्र राज्यात भद्रश्रवा राज्य करीत, ज्ञात असे त्या वेद वेदांत महावीर पराक्रमी. सुरतचंद्रिका त्यासी राणी, पतिव्रता सुलक्षणी, लाखात एक देखणी, प्रेमे दोघे नांदती. तयास अपत्ये झाली आठ, सात पुत्र लागोपाठ, एकच कन्या संतुष्ट. श्यामबाला नामे ती. नगराबाहेर उद्यानात कन्या ती होती खेळत. त्यावेळी राजवाड्यात चमत्कार चमत्कार घडला ऐसा की, देवी लक्ष्मी म्हणाली मनात, मी राहिले राजगृहात तर राजहस्ते जनतेत सुख समृद्धी नांदेल. आपण गेले गरिबा घरी तर तोच खाईल संपत्ती सारी, इतर प्रजा बिचारी दरिद्रीच राहील. ऐसा विचार करुनी वृद्ध स्त्रीचे रूप घेऊनी काठीत टेकीत एके दिनी राजद्वारी पातली. तेव्हा तेथील एक दासी आली धावत द्वारापासी, म्हणे कोण हवे ग तुजसी, सांग आधी मज लागी. आहेस तरी तू कोण, काय तुझे ठाव ठिकाण, येथे येण्याचे कारण सर्व सांग नावही. तेव्हा वृद्धा रूपधारी लक्ष्मी म्हणे, भुवनेश ब्राह्मण माझे स्वामी, द्वारकापुरी राहतो आम्ही, कमला माझे नाव असे. पूर्वजन्मी तुमची राणी होती एका वैश्याची पत्नी. त्या दोघांचे निशदिनी भांडण मोठे होत असे. वैश्य होता महादरिद्री, रोज रोज तो पत्नीस मारी, नाना प्रकारे छळ करी, अन्न पाणीही देईना. म्हणून ती आता वैतागली, रागाने घराबाहेर पडली, रानी वनी भटकू लागली. दया आली मला तिची. मग तिच्यापाशी जाऊन विचारिले दुःखाचे कारण, करावया तिचे समाधान उपदेश तिला केला मी. जे व्रत देते धनसंपत्ती, त्या लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मी तिजप्रती. पूजाविधी सर्वही मी सांगितल्याप्रमाणे श्रद्धेने अति आणि भक्तीने लक्ष्मीव्रत करिताना तिने लक्ष्मी प्रसन्न झाली. दारिद्र्य त्यांचे संपले, कलह तंटे नाही उरले, संतती संपत्तीने घर भरले, आनंदी आनंद झाला. पुढे मग यथाकाळी ती दोघेही निर्वर निवर्तली.
व्रत पुण्य मागे गेली लक्ष्मी लोकी सुखाने. जितकी वर्ष केले लक्ष्मीव्रत तितकी हजार वर्ष वैभवात राहुनी आता राजकुलात जन्म त्यांना लाभला. नाना भोग नाना विलास सदोदित मिळती राणीस, भुलुनी त्या ऐश्वर्यास विसर पडला व्रताचा. लक्ष्मीव्रताची आठवण करुनी द्यावी म्हणून येथे केले आगमन, सांग तुझ्या राणीला. ऐकुनी तिच्या भाषणाला कौतुक वाटले वाटले दासीला आणि विचारी वृद्धेला लक्ष्मीव्रताची माहिती. जोडोनिया दोन्ही हस्त दासी विनवी वृद्धेप्रत, मला सांगावे लक्ष्मीव्रत केव्हा कैसे करावे. लक्ष्मी ती वृद्धारूप धारी प्रसन्न झाली दासीवरी, व्रताची माहिती सारी कथन केले संक्षेपे. पवित्र महिना मार्गशीर्ष त्यात वसे ईश्वरी अंश, तोच योग्य लक्ष्मीव्रतास प्रत्येक वर्षी सर्वदा. दर गुरुवारी त्या महिन्यात आपण राहावे व्रतस्थ, मन ठेवावे शांत स्वस्थ, शुद्धाचरणी असावे. भरला कलश किंवा कळशी घ्यावी, तीत पैसा सुपारी दुर्वा घालावी, हळदी कुंकवाची बोटे ओढावी कळसाच्या आठ बाजूंना. पाच झाडाचे डहाळे घ्यावे, ते कळशात नीट ठेवावे, तांदूळ थोडे पसरावे स्वच्छ एका पाटावरी. जमीन थोडी सारवावी, मग पाट्याची बैठक मांडावी, सभोवती रांगोळी काढावी, कलश ठेवावरी ठेवावा त्यावरी. श्री लक्ष्मी देव्यै नमः म्हणून श्री लक्ष्मी देवीचे करावे पूजन. दूध फळे मिष्ठान्ने घेऊन नैवेद्य अर्पण करावा. मग आरती ओवाळावी, मनोभावे प्रार्थना करावी. श्री लक्ष्मी मातेला सांगावी इच्छा आपल्या मनातली. हे लक्ष्मी माते भगवती, यथाशक्ती यथामती सेवा करतो आम्ही ती मान्य करुनी घेई तू. आम्ही बालके अज्ञ म्हणूनी अपराधांची क्षमा करुनी झडकरी येई गे धावुनी प्रसन्न होई आम्हा ते. कृपा करावी आम्हावरी, तुझे वास्तव्य असो घरीदारी, दुःख दारिद्र्य निवारी सुखी ठेवी सर्वांना. विपुल लाभो धनसंपत्ती, कधी न येवो आपत्ती, आयुष्यवान होवो संतती, भाग्य आमुचे उजळावे. महामाये जगन्माते शंखचक्र गदाहस्ते कमलासने सुरपूजिते लक्ष्मीदेव्यै नमोस्तुते. ऐसी करुनी प्रार्थना घालावी साष्टांग वंदना, पूर्ण होतील मनोकामना व्रत ऐसे कैल्याने. उपवास करावा दिवसभर, घ्यावा दूध फळांचा आहार, मनी घ्यावे ते वारंवार गोड नाम श्री लक्ष्मीचे. सायंकाळी करावे गोपूजन, महानैवेद्य करावा अर्पण, मग जेवावे आपण कुटुंबियांसह आनंदे. दुसऱ्या दिवशी कळसा कळसातील पाणी ओतावे विहिरीत किंवा नदीत नेऊनी, पाच डहाळे पाच ठिकाणी एक एक ठेवावा. नंतर घरी परत येऊनी पूजा केली त्या ठिकाणी हळद आणि कुंकू वाहुनी नमस्कार भावे करावा. ती ऐकूनी दासी झाली संतुष्ट, म्हणे तुला दिले मी बहु कष्ट, परी न होता तू रुष्ट, क्षमा मजला करावी. आता न जाते राणीपाशी, तुझा निरोप देते तिजसी, इथेच तू थांब जराशी. राणी येईल झड करी. परंतु त्या क्षुद्र राणीला वैभवाचा महागर्व झाला. वृद्धेचा निरोप समजला तेव्हा आली तोऱ्याने. म्हणे अगं ये थेरडे, कशाला आलीस आमच्याकडे? कोणी ऐकणार तुझे रडे? हो चालती येथुनी. लक्ष्मी म्हणाली राणीस, तू राजवैभवाने माजलीस, उन्मत्त उद्दाम झालीस, विसरलीस ती पूर्वस्थिती. आजचा अति शुभ दिन लक्ष्मीचा असे हे जाण. कैलास केलास माझा अपमान, फळ त्याचे भोगशील. ते ऐकोनी शापवचन, राणी झाली क्रोधायमान. म्हातारीस केली मारहाण, अद्वा तद्वा बोलुनी. वृद्धारूपी लक्ष्मीमाता मनी म्हणाली इथे आता एक क्षणभरही न थांबता जावे सत्वरी स्वस्थाना. लक्ष्मी लक्ष्मी तेथुनी निघाली, समोरून श्यामबाला आली. दोघींचीही तेव्हा भेट झाली. सुदैव ते त्या कन्येचे, लक्ष्मीकडून कडून राजकन्येला राजवाड्यातील तिला प्र प्रकार कळला. वाईट वाटले श्यामबालेला, तिने क्षमा याचिली. पाहुनी ती सालस बाळा बाला, लक्ष्मीस आला कळवळा. लक्ष्मीव्रताचा सोहळा कथन केला तिज तिजलागी. तो दिवस मार्गशीर्षातला गुरुवारच होता पहिला. म्हणून श्री लक्ष्मीनारायण पूजी पूजिला राजकन्येने यथाविधी. शेवटच्या मग गुरुवारी लक्ष्मीकृपा झाली तिज तिच्यावरी. मनातली इच्छा सारी परिपूर्ण झाली. राजा एक सिद्धेश्वर, त्याचा सुपुत्र मालाधर. राजकन्येस मिळाला तो वर, विवाह त्यांचा झाला. राजकन्या सुखी झाली, आनंदात नांदू लागली. लक्ष्मीकृपेची सावली सतत त्यांना लाभली. इकडे भद्रश्रवा राजा आणि राणी सुरतचंद्रिका लक्ष्मी कोपली म्हणून दरिद्री झाली दोघेही. हा हा म्हणताना राज्य गेले, धनवैभव नष्ट झाले. अठरा विश्वे दारिद्र्य आले, अन्नान्न दशा झाली. होता अवकृपा लक्ष्मीची, मात्रा चालेना कोणाशी. फळे आपल्या कर्मांची भोगावीच लागती. म्हणून ती राजा राणी दुःख भोगीती क्षणोक्षणी. हालाहाल होती निशदिनी, काय करावे सुचेना. राणीने मग केला विचार, ती म्हणाली पतीला, जावई आपला आहे भला, साह्य त्याचे मागावे. जावे त्याच्या त्याच्या राजमंदिरी, कथन करावी दुर्दशा सारी. दया उपजेल त्याचे अंतरी, द्रव्य काही देईल. त्याप्रमाणे राजा राजा निघाला. जावयाच्या राजधानीत आला, विश्रांतीसाठी बैसला नदीकाठी एकटा. राजगृहातील काही दासी तेथे आल्या होत्या पाण्याशी. पाहिले त्या भद्रश्रव्याशी आणि केली चौकशी. कोठूनी आला आपण, आहात तरी कोणाचे कोण? आपले शुभ नाम संपूर्ण सांगा आता आम्हापाशी. वदनी विस विलसे राजलक्ष्मण, परी दशा दिसते दीनहीन. सत्य असेल ते कथन करा आता सत्वरी. राजाने मग त्या दासी ते सांगितले सर्व नातेगोते. नवल वाटले ऐकुनी ते, धावत गेल्या त्वरेने. राजवाड्यात श्यामबालेला पित्याचा वृत्तांत कळविला. तो सर्व ऐकताच तिला आश्चर्य मोठे वाटले. मग तिने काय केले? मेनका दासीस बोल बोलावले, वस्त्राभूषणसह पाठवले पित्यास आपला आणावया. भद्रश्रवा येता राजद्वारी, सत्कार त्याचा केला भारी. दासदासी सेवेकरी होते सत्वर सेवेला. पंचपक्वान्ने भोजन आणि व्हावया मनोरंजन गीत वाद्य नर्तन सर्व सिद्ध ठेविले. काही दिवस राहून मुलीचा पाहुणचार घेऊन राजा चालला परतून आपल्या मग नगराशी. जाताना त्याच्या कन्येने हंडा भरला द्रव्याने आणि दिला प्रेमाने आपल्या पूज्य पित्याला. राजा मनी संतोषला, स्वधामा येऊनी पोचला. म्हणे आपल्या पत्नीला, द्रव्य पहा हे आणिले. हंडा पाहताना उघडुनी चमत्कार आला घडुनी. द्रव्य सर्व नष्ट होऊनी कोळसे त्याचे झाले. सुरतचंद्रिकेने गर्विष्ठ होऊन लक्ष्मीचा केला अपमान, म्हणूनच तिचे अकल्याण झाले होते सर्वही. श्यामबाला लक्ष्मीभक्त, झाली नव्हती उन्मत्त. तिच्या सदनी वैभव वित्त विपुल होते भरलेले. सुरतचंद्रिका झाली भिकारी, गेली एकदा मुलीच्या घरी. तेव्हा कुशल विचारी कन्या आपल्या मातेला. मातेस करुनी नमस्कार, केला तिचा आदर सत्कार. तो दिन होता गुरुवार, मार्गशीर्षातला शेवटचा. लक्ष्मीव्रतस्थ श्यामबालेने लक्ष्मीव्रत केले भक्तीने आणि मोठ्या आग्रहाने मातेकडूनही करविले. ते तिथे काही दिवस राहुनी सुरतचंद्रिका निघाली तिथुनी. लक्ष्मीव्रत केले म्हणूनी पुन्हा लाभली श्रीमंती. पुढे काही काळ गेला, माहेरी आली श्यामबाला. परंतु तिथे मात्र तिजला अनुभव आला वेगळा. द्रव्य न देता पित्याशी, कोळसेच दिले तयाशी. रिक्त हस्ते धाडिले आपणासी, म्हणूनी माता कोपली. म्हणून श्यामबालेला काही माहेरी कोणी विचारले नाही. आपल्या कन्येच्या भेटीसह आली नाही माता ती. तरीही त्या श्यामबालेला मातेचा नाही आला राग. सत्वरी ती स्वगृहाला परत निघाली पाऊली. निघताना केली एक गोष्ट, तिथले थोडे घेतले मीठ आणि मग धरिली नीट वाट आपल्या राज्याची. येऊनी पोचली राजमंदिरी, पती मग पत्नीस विचारी, गेली होतीस तू माहेरी, काय तेथुनी आणिले? तिने त्यावर उत्तर दिले, मी राज्याचे सार आणले. ते ऐकुनी नवल वाटले श्यामबालेच्या पतीला. तो म्हणाला पत्नीला, पाहू काय ते दाखव मला. ते ऐकुनी श्यामबाला म्हणे थोडा धीर धरा. मग सांगुनी आचार्याला स्वयंपाक अळणी करविला. राजा जेव्हा भोजन बैसला तेव्हा चकित झाला तो. श्यामबालेने काय केले, ताटात थोडे मीठ वाढले तेव्हा पदार्थ पात्रातले सारे रुचकर लागले. ती होती खरी चतुर, म्हणाली हेच राज्याचे सार. मनी करिताना विचार, पतीसह पटले ते. मग त्या उभयतांनी लक्ष्मीचे स्मरण करुनी भोजन आनंद संपवूनी नांदू लागली सुखाने. सारांश: हे लक्ष्मीव्रत शीघ्र फलदायी सदोदित करिताना श्रद्धेने जीवनात आनंद खरा लाभेल. प्राप्त होईल सुख समृद्धी, धनधान्याची होईल वृद्धी. ऐसी व्रताची प्रसिद्धी आहे सर्वत्र त्या जगी. लक्ष्मी स्त्री पुरुष भाविक भक्त करेल करतील माझे लक्ष्मीव्रत, त्यांना ठेवीन वैभवात. सत्य सत्य वाणी ही, ऐसे प्रत्यक्ष लक्ष्मीचे.
सांगितले आहे स्वमुखाने पद्मपुराणी विस्ताराने वर्णिले असे सर्वही. धन धान्य लाभावयासी, सर्व सौख्ये मिळावयासी, इच्छित पूर्ण व्हावयासी लक्ष्मीव्रत करावे. करुनी भावे लक्ष्मीपूजन हे महात्म्य करावे पठन किंवा करावे श्रवण म्हणजे फल लाभते. ऐसे लक्ष्मीव्रत केल्यावरी पुढे प्रत्येक गुरुवारी दिवसातून एकदा तरी महात्म्य अवश्य वाचावे. लक्ष्मी महालक्ष्मी होईल प्रसन्न, देईल विपुल धनधान्य, ऐश्वर्य भूमी गृह वाहन लाभेल लक्ष्मी कृपेने. वैभव प्राप्त झाल्यावरी करू नये कधी शिरजोरी, नम्रतेने ठरल्यावारी लक्ष्मीव्रत करावे. स्वतः हे व्रत करावे, आप्त स्वय स्वकीयांशी सांगावे, त्यांचेकडूनही करवावे. धनलाभ सर्वांना होईल ऐसे लक्ष्मीव्रताचे महिमान मिलिंद माधव माधवे केले कथन म्हणावे करोनी नमन. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. हा मंत्र लक्ष्मी प्राप्तीचा साक्षात संकल्प सिद्धीचा यास्तव जप करावा त्याचा नित्य नियमे सर्वदा. शके अठराशे चौऱ्याण्णव कार्तिक शुक्ल पक्ष जाण वैकुंठ चतुर्दशी सु सुदिन ग्रंथ संपूर्ण झाला हा. शुभम भवतु. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तु.